वाईतल्या डॉक्टर संतोष पोळनं केलेल्या 7 हत्यांप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 2700 जणांचे पंचनामे केले असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलीस अतिशय बारकाईनं आणि योग्य दिशेनं तपास करत असून या सर्व हत्यांमागे पैसे किंवा सोन्याचा हव्यास कारणीभूत असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान धुळ्याचा एक डॉक्टर बेपत्ता असून त्याचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का या तपास केला जात असल्याचं देखील नांगरे पाटील यांनी सांगितलं.
2700 पंचनामे अत्यंत चांगल्या पद्धतीने यात करण्यात आलेले आहेत, कारण गव्हर्नमेंट विटनेसेस ते पण अगदी चांगले गव्हर्नमेंट विटनेसेस यात निवडून आपण हे पंचनामे रिकव्हर करण्याचे बनवलेले, त्यामुळे केस ही फुलप्रूफ झालेली आहे.
7 खुनांची कबुली देणारा आरोपी डॉक्टर संतोष पोळचे आणखी काही कारनामे समोर येत आहेत. संतोष पोळने गावातील तब्बल 14 कुत्र्यांना विष घालून ठार केल्याची माहिती समोर आली आहे. बेपत्ता मंगल जेधेच्या हत्येचा तपास सध्या पोलीस करतायत. दरम्यान तपासाच्या वेळी काही अधिकाऱ्यांना गावातील कुत्र्यांची संख्या कमी झाल्याची माहिती मिळाली. गावातील 1-2 नाही तर तब्बल 14 कुत्र्यांना ठार केल्याचं उघड झालंय. याबद्दल आरोपी डॉक्टर संतोष पोळ याच्याकडे चौकशी केली असता त्यानंही त्याला दुजोरा दिला. रात्रीच्या वेळी कुत्र्यांनी आपण लपवलेले प्रेत उकरलं तर आपला कारनामा समोर येईल या भीतीपोटी त्यानं चक्क गावातील एक एक करत कुत्र्यांना मारायला सुरुवात केली. त्यासाठी त्याने विषारी औषधांचा वापर केल्याचं उघड झालंय.